दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव शहरात पुन्हा एकदा संतापजनक घटना घडली. मानवतेला लज्जास्पद ठरवणारा अमानुष अत्याचाराचा मामला उघडकीस आल्याने संपूर्ण शहर हादरले आहे. केवळ 13 वर्षांच्या मतिमंद मुलीवर 55 वर्षीय संशयित आरोपीकडून अत्याचार करण्यात आल्याची गंभीर घटना समोर आली. दीपक धनराज छाजेड, राहणार मालेगाव, याने पीडित बालिकेला फूस लावली आणि स्कूटीवर बसवून एका पडीत जागी नेऊन तिच्यावर अमानुष अत्याचार केला. या घटनेनंतर पीडित कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली असून police ठाण्यात पोस्को आणि अत्याचाराच्या गंभीर कलमाखाली गुन्हा नोंदवण्यात आलाय. संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेत न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 29 नोव्हेंबर पर्यंत police कोठडी सुनावली आहे. आरोपी मेडिकल क्षेत्रातील नामांकित व्यक्ती असल्याची चर्चा शहरात जोर धरते. नुकतीच मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या घटनेचा जखमी संताप अजून शांत झाला नसतानाच पुन्हा अशी घटना समोर येताच प्रश्न उपस्थित केला जातोय, मालेगावात नेमकं सुरू तरी काय? शहरात नागरिकांत संतापाची लाट उसळली असून शासनाने तातडीने कठोर पावले उचलावीत आणि आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी होते. बालकांवरील अत्याचार थांबलेच पाहिजे. समाजाच्या सुरक्षेची जबाबदारी आता सर्वांनी सामाजिक करायची वेळ आली आहे असं बोललं जात आहे. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.